असे छोट्या छोट्या गोष्टींची माहिती आपल्याला नसते. आपल्याला वाटतं की झाडं वाढवायची ते सोपं आहे, पाणी घालायचं, थोडंसं रोज त्याला थोडीशी छाटणी करायची, थोडंसं प्रेम द्यायचं की झालं. पण आज प्र मी ज्योती एकबोटे पुणे येथून बोलत आहे. मी संदीप चव्हाण यांचा गार्डनिंगचा कोर्स जानेवारी महिन्यात चालू केला. तीन महिन्यामध्ये मला माझ्या छोट्याशा बागेमध्ये खूप सकारात्मक बदल आढळून आले. माझा फ्लॅट आहे, तिसऱ्या मजल्यावर आहे आणि मी खिडक्यांच्या ग्रिलमध्ये माझ्या छोटीशी जी टेरेस आहे त्यामध्ये माझ्या भाजीपाला आणखीन फळांची रोपं उगवायचा माझा संकल्प आहे. या तीन महिन्यामध्ये मला विशेषतः मा पालक आणि लिंबू या दोन झाडांमध्ये मला खूप सकारात्मक बदल आढळून आले. संदीप चव्हाण यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे मला एकदा पालकाचं बी पेरून चार वेळेला माझ्या घराला पुरेल एवढी भाजी, पराठे आणि एवढा पालक मिळाला आणि सगळेजण खूप खुश आहेत, कारण चवीतही खूप बदल आहे. आणखीन फ्रेश फ्रेश घरातली भाजी तोडून लगेच करण्यातली जी मजा आहे ती पण मला अनुभवता आली. तसंच लिंबू मागच्या वर्षीपर्यंत फक्त एखाद दुसरं लिंबू लागायचं, ते पिकायला अजून महिना महिना लागायचा. यावर्षी एकूण माझ्या लिंबाच्या झाडाला पंचवीस लिंब लागलेली आहेत आणि मला खूप त्याचा आनंद म्हणजे आश्चर्य वाटतं की छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा किंवा अतिशय कष्ट न लागता सुद्धा आपण रोपांची किती सुंदर काळजी घेऊ शकतो हे या कोर्समध्ये मला कळते. आणखीन पालकाचं तर बी खूप मी लावलं होतं कारण मला खूप भाजी हवी होती. सरांनी सांगितलं असं करू नका, तुम्ही थोडीशी त्यातली रोपं जी आहेत ती काढून दुसऱ्या कुंडीमध्ये लावा, ती जगली तर कदाचित जगतील, पण निदान उरलेली जी रोपं आहेत ती अशी ताटीवाटी झाल्यामुळे जी वाढत नाही आहेत ती वाढतील. आणि ते केल्यानंतर माझ्या कुंडीतल्या आणखीन मोठ्या कुंडीतल्या दोन्ही कुंडातल्या पालक इतका जोमाने वाढला आणि चार वेळा मला त्याची काढणी करताना खूप आनंद झाला. असेच अनेक आहेत. आता मी दोडका लावलेला आहे, काकडी लावलेली आहे, मिरची लावलेली आहे, मोगरा आहे, बोगनवेल आहे. बोगनवेलीचं सुद्धा मला खूप चांगला अनुभव आला. बोगनवेलीला सुद्धा फुलं खूप यावीत म्हणून मी पाणी रोज घालायचे. आपल्याला वाटतं ही किती चांगली काळजी घेतो आपण, काटणी करतो, छाटणी करतो, पाणी घालतो रोज, पण पाणी किती घालायचं, ऊन किती द्यायचं, पाणी कमी घातल्यामुळे काटेरी झाडांना जास्त फुलं येतात. असे छोट्या छोट्या गोष्टींची माहिती आपल्याला नसते. आपल्याला वाटतं की झाडं वाढवायची ते सोपं आहे, पाणी घालायचं, थोडंसं रोज त्याला थोडीशी छाटणी करायची, थोडंसं प्रेम द्यायचं की झालं. पण आज प्रत्येक झाडाचा स्वभाव वेगळा असतो, प्रत्येक झाडाचा मूड वेगळा असतो, प्रत्येक झाड वेगवेगळ्या गोष्टींनी फुलतं. ही जी जाणीव सरांनी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी त्यांची खूप कृतज्ञ आहे. आणि हा कोर्स मला करताना इतका आनंद होतो आहे की इतक्या छोट्याशा जागेत एवढ्या गोष्टी मी आता करू शकणार आहे, हा विश्वास मला त्यांनी दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही पण याचा अनुभव नक्की घ्यावा असं मी खात्रीपूर्वक सांगते. धन्यवाद.